ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. सेवानिवृत्त पोलीस अधिकारी अंमलदार बहुउद्देशीय विकास संस्था हिंगोली, परभणी, नांदेड येथील याचिकाकर्ता तथा पदाधिकारी शेषराव चव्हाण, इंगोले बोके, GK Ingole, MK Ingole Patil, Shaikh Jamiruddin, Shivaji Virkar, Ramesh Surduse, Pandurang Solanke, BS Boke Pathan व इतर यांनी याचिका दाखल केल्या होत्या. त्यांना या याचिकेबद्दल यश मिळाले असून त्याबद्दल सविस्तर माहिती अशी: दिनांक 29 जून रोजी हिंगोली शहरातील जिल्हा पोलीस उपाधीक्षक कार्यालय येथे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी व अंमलदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हिंगोली यांच्या वतीने ॲडव्होकेट विवेक यू. राठोड यांचा सत्कार कार्यक्रम संपन्न झाला. हिंगोली, परभणी, नांदेड जिल्ह्यातील सेवानिवृत्त पोलीस जमादार, श्रेणी फौजदार सुमारे 98 याचिका कार्यकर्त्यांनी आश्वासित प्रगती योजना, कालबद्ध पदोन्नती योजना 10, 20, 30 अन्वये लाभ मिळवण्यासाठी महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरण खंडपीठ औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर येथे विविध याचिका दाखल केल्या होत्या. त्यावर दिनांक 24 जून 2024 रोजी अंतिम सुनावणी होऊन 1 एप्रिल 2010 व 2 मार्च 2019च्या शासन निर्णयानुसार सर्व याचिकाकर्त्यांना S14 पदाचे तिसरे आर्थिक लाभासह सर्व लाभ आदेश पोलीस महासंचालक महाराष्ट्र व प्रस्तुत जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक हिंगोली, परभणी, नांदेड यांना 4 महिन्याच्या आत देण्याचे आदेशित केले आहेत. ॲडव्होकेट विवेक यू. राठोड यांनी न्यायालयात बाजू मांडली व न्याय मिळवून दिला. या अनुषंगानेच आज 29 जून रोजी ॲडव्होकेट विवेक राठोड यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सेवानिवृत्त पोलीस अंमलदार बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हिंगोलीचे अध्यक्ष शेषराव चव्हाण, सर्व पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली.